या ठिकाणी मी घेतले 3 जळगाव वांगे, 2-3 कांदे, 2-3 टोमॅटो. स्वच्छ धुवा वांगे, असे व्यवस्थित कट करा, कांदे पण कट करा आणि मिरची, अद्रक, लसणाचा तुम्हाला हवं तेवढं तिखट असे जेवढी चव पाहिजे त्यानुसार फोडणी घाला. हळद, मीठ, मिरची जे काही आपले रेग्युलर मसाले आहेत घरातले तेच टाकायचे आहेत ह्या पद्धतीने. आणि कट केलेला कांदा आणि कट केलेला वांग, जळगाव वांग हे आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फ्राय करा. फ्राय करताना खाली करपू देऊ नका. थोडे शेंगदाणे टाकायचे आहेत अशा पद्धतीने आणि सगळं छान फ्राय करून झाल्याच्यानंतर मग नंतर टोमॅटो टाका. टोमॅटो टाकून अगदी एक चुळभर पाणी टाकायचं आहे. एक शिटी काढून घ्या. झालं की नाही आपलं छान वांग्याचं भरीत तयार. नंतर कोथिंबीर टाका, मस्त त्याच्यात मिक्स करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पटकन असं वांग्याचं भरीत तुम्हीही करा.